नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज मी आली होती माळशेज घाटला आणि कालू वॉटरफॉल जो फेमस आहे खूप. सो इकडे येऊन मस्त आम्ही एन्जॉय केला. आम्ही इकडे टेंट लावलेला. सो आम्ही इकडे जेवण पण केलं, आमचा लंच केला आणि आता आम्ही टेंट काढत आहोत. सो मित्रांनो, तो व्हिडिओ मी एंडिंग केलेला आहे आणि आता इथून आपण डोंबिवलीपर्यंत जाण्याचा व्हिडिओ बनवणार आहोत, कारण खूप मोठमोठे व्हिडिओ होतात. सो टेंट लावायला जेवढा वेळ जातो तेवढाच काढण्याला वेळ जाणार आहे. सो आपण पटापट आता टेंट काढून घेऊया. आणि मित्रांनो, मस्त आमचा एक्सपिरियन्स होता. आम्ही पहिल्यांदाच टेंट लावून इकडे जेवण बनवलेलं आहे. सो तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करा की जेणेकरून आम्ही पुन्हा एकदा असाच एक व्हिडिओ बनवून असं टेंट लावू. मित्रांनो, चला मग आता आपण टेंट काढूया आणि पटापट आपल्या राईडला सुरुवात करूया. सो मित्रांनो बघा, हा आमचा छोटासा टेंट आहे. खूप मोठमोठे टेंट असतात, पण ठीक आहे, आम्हाला जेवढं जमलं तेवढा आम्ही घेतला. आणि आता तो मिस्टर काढतायत. लावण्याला एवढा वेळ नाही जात तेवढा काढण्यासाठी जातो आहे ना हो. <laughs> लावून पटापट झाला. चार वाजलेत मित्रांनो आता. सकाळी आम्ही सहा वाजता घर सोडलेलं आणि आज माहिती आहे तुम्हाला किती पाऊस आहे तो. इकडे आपली पांडा ronin, डबल टिबल कापड असतं ना, त्यासाठी वेळ जातो. पण मजा आली ना हो. थोडासा ओला झाला ते काय करायचं, पुसून ठेवायचं ना नंतर घरी गेल्यावर, नाही ना. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की टेंट काढून झालेला आहे आणि जेवढं लावणं सोपं नाही तेवढं काढणंही <laughs> अवघड आहे आणि काढून झालेलं आहे. खूप वेळ जातो त्यामध्ये. आणि आता बघा, ह्या सगळे आमचं सामान आहे, बॅग्स आहेत त्या आम्ही इकडे लावलेल्या आहेत. आणि आता पाठीमागे बांधणार व्यवस्थित, म्हणजे आम्ही व्यवस्थित राईड करू शकू, कारण पाऊस पण आहे, त्यासाठी बांधले की टेन्शन नाही ना हो. पाऊस बघा ना आज मित्रांनो, खूप म्हणजे खूपच पाऊस आहे.
हे घेशील का तू?
हां, मी ती घेईल ना.
पाठीमागे बसेल आराम.
हां, बाकीच्या बांधा तुम्ही, ते प्लास्टिकची पिशवी आहे त्याच्याने बांधणार.
येऊ हेल्प करायला, पकडायला लागेल ना. सो मित्रांनो पाहताय तुम्ही आता आपली बॅग वगैरे बांधून झालेली आहे आणि आता आपली राईडला सुरुवात होणार आहे. सो मित्रांनो मस्त आपली बघा पांडा तयार झालेली आहे. आता राईड करायला मस्त बॅग्स वगैरे आम्ही बांधलेले आहेत आणि चला आता आपण राईड करूया माळशेज घाट ते डोंबिवली. मला येऊ द्या, टाकून जाता की काय? <laughs> पाहू शकता मित्रांनो माळशेज घाटचा नजारा पूर्ण धुक्याने वेढला आहे त्याला. आणि जेव्हा आम्ही गेलो असतो बाबा बाबा, तो मित्रांनो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, आलेला आहे. आणि मित्रांनो माळशेज घाटाला ओके टाटा बाय बाय करून आपली राईड चाललेली आहे डोंबिवलीकडे जाण्यासाठी. जाता जाताच आपण मस्त निसर्गाचा उपभोग घेत आहोत आणि छान छान असा निसर्ग पाहत पाहत आपण जात आहोत. मस्त इकडे पाऊस पाहताय तुम्ही, पाऊस पूर्ण उघडलेला आहे आणि रस्त्यावरून आपल्याला समजतं की पाऊस उघडलेला आहे आणि रस्ता पूर्ण सुकलेला आहे. सो मस्त वाटतंय मित्रांनो आता राईड करायला. नदी आहे तिकडे येऊन थांबलेलो आहोत थोडेसे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता समोर पण स्टॉल आहे, इकडे पण खूप साऱ्या गाड्या उभ्या आहेत, त्यासाठी आम्ही पण थांबलेलो आहोत. आणि इकडे समोर अशी नदी आहे, तिकडे पण खूप सारे लोक गेलेत पोहण्यासाठी. हळूहळू आमची राईड चाललेली आहे. मस्त जाता जाताच आम्ही निसर्ग पाहत आहोत. आणि इकडे पण पाहू शकता तुम्ही नदीमध्ये एक मंदिर आपल्याला दिसत आहे, तिथे आम्ही थोडंसं थांबून परत निघालेलो आहोत.
आणि प्रवास करता करता आपल्याला भेटलेला आहे तो मुरवाडचा खतरनाक असा रस्ता, जो पूर्ण खड्ड्याने भरलेला आहे. तिथून आम्ही गाडी काढली आणि येऊन एका हॉटेलमध्ये बसलेलो आहोत चहा पिण्यासाठी. सो चहा पण घेतलेली आहे आणि गरम गरम म्हटलं वडापाव खाऊया, खूप भूक लागलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता बाहेर रात्र झालेली आहे आणि अजून इकडे पाऊस पडत आहे. सो मग चला पटापट वडापाव खाऊया आणि निघूया घरी जाण्यासाठी.
I never really know what's going on.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि फायनली सकाळ झालेली आहे. रात्री मित्रांनो आम्हाला खूप लेट झालं डोंबिवलीला येईपर्यंत. मग बच्चू मामाकडे होता, सो त्याला जाऊन आम्ही घेऊन आलो. नंतर मग मी जेवण केलं, जेवण बनवलं आणि लगेचच आम्ही झोपलेलो, कारण एवढं मित्रांनो थकायला झालेलं ना तर व्हिडिओ एंडिंग करायची पण ताकद नव्हती. त्यासाठी मी आता माझा व्हिडिओ एंडिंग करत आहे. आणि मित्रांनो कालच्या व्हिडिओमध्ये कालचा व्हिडिओ आलेला आहे, सो त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तो व्हिडिओ तर तुम्हाला माहिती पडेल की माळशेज घाट आणि कालू वॉटरफॉलला आपण एक्सप्लोर केलं होतं. सो तो अनुभव माझ्यासाठी खूप थरारक होता. आणि बोलतात ना मित्रांनो, कधी कधी असे थरारक अनुभव घ्यायचे असतात एका ब्लॉगरने. सो मस्त एक्सपिरियन्स होता आणि पहिल्यांदा मी घेतलेला, कारण जो माळशेज घाटावरचा जो नजारा होता ना तो पाहून एवढं म्हणजे भारी वाटलं ना की अक्षरशः खूप मस्त होतं. असं वाटत होतं मित्रांनो अजून पुढे जावं, अजून पुढे जावं, पण धुक्याने एवढं वेढलेलं ना माळशेज घाटाला आणि रस्ता एवढा ख-, खराब असल्यामुळे पु-, पुढे आहे ना अनाउन्समेंट होत होती की पुढे जाऊ नका, जर गरज नसेल तर जाऊ नका. त्यासाठी आम्ही तिथूनच रिटर्न आलो आणि म्हटलं जाऊ आपण कालू वॉटरफॉलला. सो आम्ही तिकडे गेलो आणि तिकडे कालू वॉटरफॉलला आतमध्ये जाण्यासाठी खूप चालण्यासाठी आहे, तुम्हाला मी सांगितलं. सो मस्त तो एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. आणि मस्त आम्ही पहिल्यांदाच मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यामध्ये कॅम्पिंग केली. कॅम्पिंग करण्यासाठी पण आम्हाला खूप असा मस्त अशी जागा पण भेटलेली आणि समोरचा नजारा एकदम भन्नाट होता. तर तिकडे पण आम्हाला मस्त वाटलं आणि फर्स्ट टाइम कॅम्पिंग केलं, सगळं सामान नेलेलं. सो बोलतात ना, क-, छोटासा आमचा एक पहिलाच एक्सपिरियन्स होता, पण आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे कॅम्पिंगचा आणि मस्त वाटलेला आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण येता येताच, अ, खूप सारे नजारे बघितलं, ते त्याच्यामध्ये पण आपण निसर्गाचा उपभोग घेतलेला आहे. खूप छान छान असा निसर्ग पाहिलेला आहे येता येता व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ छोटासा होता तुमच्यासाठी, कारण आता मला स्कूलमध्ये जायचं आहे, तो फटाफट एंडिंग करायचा आहे व्हिडिओ, कारण सगळं काम पडलेलं आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत मित्रांनो नक्की शेअर करत जा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचले जातील आणि सगळ्यांना पाहता येतील. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून वरचं बेल बटन, अ, जरूर दाबा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील त्या पण करा माझ्या व्हिडिओबद्दल, अजून तुम्हाला काय काय माझ्या व्हिडिओमधून पाहायला मिळेल ते तुम्ही सांगा. तो सो चला मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके, टाटा, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.